मान्यवरांना आपण कृपया स्थानापन्न व्हावं. आणि यानंतर मी आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करतो की साहेब, संभाजी ब्रिगेड ही 27 वर्ष सातत्यानं महाराष्ट्रामध्ये इतिहास पेरायचं काम करते आहे आणि इतिहास पेरता पेरता तरुणांना आरक्षणातून अर्थकारणाकडे उभं करायचं काम आदरणीय प्रवीणदादा गायकवाडांच्या माध्यमातून चालू आहे. मन, मणका, मस्तक, मेंदू यांना सशक्त करायचं काम गेली अनेक वर्ष दादांनी केलंय. शेकडो तरुण विचारानं उभा केला. ज्या हातामध्ये इथल्या प्रतिगाम्यांनी दगडं दिली होती त्या हातामध्ये लेखण्या देण्याचं काम दादांनी केलं, कम्प्युटरचा माऊस देण्याचं काम दादांनी केलंय. माझी आपल्याला विनंती आहे की साहेब, आपण आपले विचार या ठिकाणी प्रगट करावे. धन्यवाद.
खरं म्हटलं तर तुतारीवाला माणूस पाहिजे नव्हता, तो तुतारी वाजल्यामुळे घोळ झाला. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व ब्रिगेडियरांचं मी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करतो. नवी मुंबईच्या या मुंबईच्या प्रवेशद्वारावर उद्याचा महाराष्ट्र घडवणाऱ्या या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या ह्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला प्रथम सत्रामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना निमंत्रित केलं. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि आमचे सुद्धा प्रेरणास्थान आदरणीय प्रवीण गायकवाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुनीलजी भोसले, सुभाषजी बोरकर, अमोलजी काटे, अनिलजी पाटील, आत्माराम शिंदे, त्याचबरोबर जयश्रीताई शेळके, सुलजताई सुतार, श्याम पाटील, सचिन सावंत, संजय खानवड, सुभाष सावंत, विशेषतः आजच्या या कार्यक्रमाला कलाकार असले तरी तुमच्या ह्या ब्रिगेडच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आणि आपलं पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले गौरवजी मोरे, निखिलजी चव्हाण, सर्व आदरणीय व्यासपीठ आणि त्याचबरोबर समोर असलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं म्हटलं तर आजचा हा कार्यक्रम, हे अधिवेशन नवी मुंबईमध्ये होत आहे. काही महिन्यापूर्वी याच नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर मराठा आरक्षणाची क्रांती झाली होती.
आणि ती क्रांतीची जरांगे पाटलांची सुरुवात ज्यावेळेला झाली तेव्हा निर्णय होईल म्हणून ह्या नवी मुंबईमध्ये फार मोठं एक आंदोलन झालं. मला वाटतं की दुसरं आज अधिवेशन संभाजी ब्रिगेडचं या ठिकाणी होत आहे. मी दोन्ही आंदोलनाचं साम्य एवढंच दाखवतो, संघर्ष करणारे बळ उभं करतात, प्रामाणिक करणारे संघर्ष करणारे हे माणसं उभी करतात. मला वाटतं आजचं ब्रिगेडचं हा अधिवेशन नवीन महाराष्ट्राचं असलेलं हे अधिवेशन दिशा दाखवून ठरेल, अशा प्रकारची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रवीणदादांनी 27 वर्ष कष्ट केली, निस्वार्थपणाने काम करणारा हा नेता, आणि त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या सर्व तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इतिहास उभा केला. तसे देशात आणि राज्यात पक्षाची आणि संघटनेची कमतरता नाही. काही संघटना वाढल्या, काही संघटनेच्या चळवळीतून नेते वाढले, पण काही नेते वाढल्यानंतर नेते मोठे झाले पण संघटना तिथेच राहिली. मी प्रवीण दादांना मगाशी म्हणत होतो, दादा तुम्ही आता राजकारणात आणि सामाजिक कार्यावळीमध्ये सर्वात अग्रेसर राहायला पाहिजे. मला आल्या आल्या त्यांनी सांगितलं, मी आता तरुणांना समुद्राच्या अटकेपार व्यावसायिकतेवर नेण्याचा विचार करतोय. माझी विनंती आहे दादा, पाऊस चांगला पडला की पेरणी करायची असते, आणि आता वातावरण एवढं चांगलं आहे की तुम्ही जर पेरणी केली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवीण दादाचा उगव होईल असं मला वाटतं. फार सरळ आहात आपण आणि पवारसाहेब प्रेम करताय माझ्यासारखे निष्ठावंत आहात. पण दादा, राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना बळ दिल्याशिवाय कार्यकर्ता उभा राहत नसतो आणि तुमची ताकद आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चुकीचा इतिहास कोणी उभा केला तर काही लोक फक्त निषेधापुरती होती, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी तमा न बाळगता तो चुकीचा इतिहास खोडण्याचा इतिहास केला, याचा उल्लेख मुद्दाम या ठिकाणी करावा लागतो. छत्रपतीचं नाव सगळे घेतात, पण छत्रपती विचार आणि छत्रपतीचा इतिहास जागृत करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करतं याचा सुद्धा मला उल्लेख करावा असं वाटतो. म्हणून समोर आलेल्या सैनिकांना मी सांगेल, आजही 350 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचा इतिहास आजही आपण पाहतो, कारण त्यांनी पराक्रम केला. किती सैन्य होतं, किती मावळे होते याच्यापेक्षा ठराविक मावळ्यावर त्यांनी इतिहास घडवला. आता आम्हाला प्रवीण गायकवाडांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये या मावळ्यांच्या माध्यमातून इतिहास घडवायचा हाच संकल्प घेऊन इथून जाऊया. अनेक प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये, इतके देशामध्ये प्रश्न आहेत. खरं म्हटलं तर त्यांनी मगाशी सांगितलं, जगताप साहेबांसारखे बरेच उद्योगपती परदेशामध्ये उभे केले. हल्ली जो तो परदेशात जायला लागलेला आहे. मी मगाशी सांगताना सांगितलं, एकदा व्यासपीठावर आम्ही उद्योगपतींची चर्चा चालू होती. एक उद्योगपती म्हणाला की मी सरकारबरोबर पार्टनर आहे. मला आश्चर्य वाटलं, अदानी अंबानी पार्टनर आहेत मला कळत होतं, पण हा कधी पार्टनर झाला? तर त्यांनी सांगताना सांगितलं की मी 1 रुपया कमवतो, त्यातले 50 पैसे मी सरकारला देतो, मग माझी पार्टनरशिप नाही का? त्यामुळे प्रवीण दादा आता परदेशामध्ये गेल्यानंतर धंदे चांगले होतात. 5% फक्त मला वाटतं कर लागला जातो. त्यामुळे बरेच जण आता दुबई सिंगापूरला जात आहेत. आणि संभाजी ब्रिगेडचा उद्देश आहे की परदेशामध्ये आपला मुलगा गेला तर त्याला ती ताकद मिळाली पाहिजे. आणि महाराष्ट्रातली एकमेव संघटना अशी आहे की जी कॅनडापर्यंत पोहोचलेली आहे, अमेरिकेपर्यंत पोहोचलेली आहे आणि दुबईपर्यंत पण पोहोचलेली आहे. आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होते, संभाजी महाराजांची जयंती होती. हे मगाशी सांगताना त्यांनी मला सांगितलं, अमेरिकेला परवानगी मिळत नव्हती, फक्त पवार साहेबांना सांगितल्यानंतर परवानगी मिळाली, ती आजपर्यंत कायम झाली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्राच्या अस्मितेच्या ढोल ताशामध्ये तिथं होते. हे काम प्रवीणदादांनी केलेलं आहे. आणि म्हणून जगताप साहेबांना मगाशी सांगितलं की तिकडे गेल्यानंतर आपला माणूस गेला की जगताप साहेब दुबईला सगळ्यांची सोय करतात.
पक्षपणा हो न हो, डोनेशन दिल्याशिवाय ॲडमिशन.
म्हणजे आपला माणूस गेल्यानंतर किती फायदा होतो हे प्रवीण दादा तुम्ही दाखवला. कुठल्याही संघटना असं सांगत नाही तुम्ही उद्योगपती व्हा, तुम्ही व्यावसायिक व्हा, तुम्ही काय करा, हे मार्गदर्शन कोण करत नाही. संघटना फक्त तरुण रक्ताचा वापर करते असं माझं म्हणणं आहे. फार मोठा विचार लागतो त्याला. फक्त कार्यकर्त्याला आपल्यासाठी वापरण्यापेक्षा तो कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे हा उद्देश जो नेता ठरवतो तो खरा नेता असतो. आणि मला वाटतं तशा पद्धतीचं काम प्रवीण दादा तुम्ही केलं. आणि हल्ली महाराष्ट्र अशांत आहे. जरा एखादी घटना खट म्हणून पाडली की लगेच त्या ठिकाणी त्याचा प्रक्षोभ होतो.
देशामध्ये अस्थिरता आहे, महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे. मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचं आज 27 वर्षाचं कार्य हे सर्वसामान्य कार्यकर्ता तो कुठल्या तालुक्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या भागातून आलाय त्यापेक्षा तो किती मोठा आहे त्यापेक्षा तो प्रामाणिकपणाने काम करतो याला फार महत्त्व आहे. आणि मला वाटतं आज समोरच्या कार्यकर्त्याला संधी ही राजकीय सामाजिक चळवळीमध्ये, आता शेळकेताईंचा उल्लेख केला, त्यांनी जिजाऊंच्या विचाराच्या प्रेरणेने काम केलेलं आहे, सत्यशोधक समाजाचं काम करतायत आणि राजकीय ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य वगैरे आहेत. म्हणून हे कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे, त्यासाठी काही विषय देणं गरजेचं आहे. मला वाटतं काही विषय घेऊन गेलो तर महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत. एक दिवस असा येईल की आजच्या ह्या अधिवेशनानंतर काही विषय घेऊन गेल्यानंतर महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवणारी कुठली संघटना असेल ती संभाजी ब्रिगेड संघटना व्हावी, अशा प्रकारचा संदेश या असलेल्या अधिवेशनातून व्हावा. आपण विषय घेतले शिक्षणाच्या बाबतीमध्ये. मला वाटतं की समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी, मला वाटतं कास पठारावर सुद्धा बोललो होतो, समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी हल्ली शिक्षणाचा सुद्धा बाजार झालेला आहे. परवाच्या दिवशी शिरवळमध्ये एक आंदोलन चालू होतं. पशुवैद्यकीय असलेल्या कॉलेजचे विद्यार्थी आंदोलनाला बसले होते. या राज्यामध्ये 5 ते 6 शासकीय पशुवैद्यकीय दवाखाने आपले कॉलेज आहेत. आपल्याकडे 3000 जागा वॅकंट पोस्ट आहेत. मागच्या वेळा सरकारने GR काढला आणि खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी द्यावी. सर्वसामान्य घरात, गरीब घरातली मुलं त्या ठिकाणी गेले 7 दिवस आंदोलनाला बसले होते, कोणी बघत नव्हतं. त्यांची मागणी काय होती? त्यांची मागणी अशी होती की आम्ही दर वर्षाला 1000 ते 1500 विद्यार्थी बाहेर पडत असू आणि तेवढ्या वॅकन्सी नसतील तर आम्ही बेरोजगार राहू. जसं आपल्याकडं आता हल्ली शिक्षक इंजिनियर कॉलेज बंद पडले आहेत, D.Ed college बंद पडलेले आहेत, B.Ed college बंद पडलेले आहेत. सरकारने हल्ली खाजगीकरण करायला सुरुवात केली. प्रत्येक अधिवेशनाला एक GR येतो, एक विधेयक येतं खाजगीकरणाचं विद्यापीठ. त्यांना मागे कोण नव्हतं, पण त्यांचा विषय एवढाच होता की मग 85 ते 35 खाजगी विद्यालय या ठिकाणी मंजूर झाले तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर डॉक्टर झाले तर मग त्यांना डॉक्टरचे दवाखाने कुठे आहेत? हा विषय साधा होता, पण तो कोणीतरी चळवळीतून हातात घेतला असता ना तर त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना बळ मिळालं असतं. गरीब मुलांना आता ऍडमिशन घ्यायचं म्हटल्यानंतर वॅकन्सी नाही. मला वाटतं की संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गरीब मुलांचा ऍडमिशनसाठी कॉलेजला धडका मारणं हे फार गरजेचं आहे.
आणि
त्याचं काम हो न हो, पण तो म्हणेल की हे ब्रिगेड माझ्यासाठी उभं राहिलं, जे आज शिक्षणाच्या माध्यमातून फार महत्त्वाचं आहे. डोनेशन दिल्याशिवाय ऍडमिशन होत नाही, ही खंत गरिबांची आहे. शिक्षणाच्या बरोबर तुम्ही नोकरीवर बोलला, हल्ली नोकरीमध्ये कायम स्वरूपातली नोकरी म्हणजे हा पॅटर्न संपला आहे. पॅकेज, अप्रेंटिसशिप, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणि स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का? आम्ही सांगतो उद्योगपती फार महाराष्ट्र अग्रेसर आहे, उद्योगाला फार मोठी चालना दिलेली आहे, पण स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का? मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यातल्या आलेल्या ब्रिगेडच्या माझ्या लोकांनी केसेस होतील, पण जाऊन त्या कंपनीमध्ये निपक्षपणाने सांगायला पाहिजे. एखादा मेळावा प्रवीण दादांच्या आमच्या माध्यमातून बोलून घ्यावा आणि तिथल्या इंडस्ट्रीवाल्यांना सांगायचं आमच्यातली शिकलेली मुलं तुम्हाला पहिली प्राधान्याने घेतली पाहिजे. एक जरी काम त्या मुलाचं झालं ना तर तो संभाजी ब्रिगेडचा चाहता होईल आणि समर्थक होईल असं मला वाटतं. म्हणून नोकरीच्या संदर्भामधला फार मोठा प्रश्न आहे. बेरोजगारी प्रचंड आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड आहे आणि त्याबद्दलचा आवाज उठवणं ही सध्याच्या काळातली शिक्षण आणि नोकरीच्या बाबतीमधली फार गरज आहे. आरोग्याचं तर सांगायलाच नको, म्हणजे सगळीकडचा तपशील तुम्हाला मिळतो. म्हणजे अगदी हॉटेलमध्ये गेलं तर कितीची प्लेट मिळते ते पण लिहिलेलं असतं, पण आरोग्याच्या हॉस्पिटलचा कधी खर्च मिळाला नाही. आणि त्यामध्ये शासन आपल्या दारीमध्ये इतक्या योजना लावलेल्या आहेत की मोफत आरोग्य सेवा, मोफत आरोग्य सेवा, शासकीय सेवेमध्ये सगळ्या मोफत आहे, पण डॉक्टरना हे दुःख आहे. माझी विनंती आहे की आज हा अधिवेशन होत असताना हे 3-4 विषय आहेत. 25 लाख, 5 लाख, 10 लाख, डॉक्टरला वाटतं तसा समोरचा माणूस बघायचा की तो ऑपरेशन करणारे सुरू घेतो आणि आपल्यावर मानव चालवतो, कधी कळत नाही. मला वाटतं या संदर्भामध्ये धर्मदाय आयुक्ताच्या माध्यमातून मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये काही जागा राखीव ठेवलेल्या आहेत आणि या जागा राखीव ठेवलेल्या असतात, पण ते बेड रिझर्व्ह करून दाखवतात आणि सांगतात आम्ही वापरलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलपासून सगळीकडे संभाजी ब्रिगेडने बारकाईने लक्ष ठेवावं. वाटलं मी पुस्तक देईल आणि त्या पुस्तकामध्ये ज्या ज्या जिल्ह्यातले तुमच्याकडे ती हॉस्पिटल आहे त्याच्यावर संभाजी ब्रिगेडने लक्ष ठेवावं आणि तिथं गरिबांना मोफत औषधोपचार आणि ऑपरेशन करण्याची त्या ठिकाणी तरतूद करावी. काही काही आमदार तर मला वाटतं ह्या असलेल्या सेवेतूनच आमदार होतात. मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचा सुद्धा आमदार झाला तर मला आनंद वाटेल. आणि मला असं वाटतं की नुसतं ह्या सामाजिक चळवळ आहे, शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अनेक जण मोठे झालेले आहेत, अनेक जणांनी संघटना चालवली आहे, गडकिल्ले वगैरे हे सगळा विषय हा फॉर्मॅट आपल्या अस्मितेचा आणि आपल्या भावनेचा प्रश्न आहे. आम्ही तोच विचार घेऊन गेलो ना, चुकीचा इतिहास कोणी दाखवला तर आम्ही त्याच्या विरुद्ध ओरडलो. पण मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी जो आदेश आणि ज्याप्रमाणे राज्य चालवलं ते राज्य आता चाललं जातं का?
मला वाटतं ह्या 4-5 विषया संदर्भामध्ये आपण सर्वांनी महत्त्वाने भाग घ्यावा आणि चळवळ करावी, आंदोलन करावं. आंदोलन केल्याशिवाय नेतृत्व उभं राहत नसतं. आणि मला वाटतं की अशा पद्धतीचा विचार घेऊनच आता महाराष्ट्रामध्ये गरज आहे प्रामाणिकपणाने, निस्वार्थपणाने काम करणाऱ्या संघटनेची आणि तिथल्या असलेल्या कार्यकर्त्याची महाराष्ट्राला गरज आहे. मला वाटतं प्रवीण दादा याच्यामध्ये तंतोतंत तुम्ही आणि तुमचे सहकारी उतरतात. संधी आहे, जागाचा स्पेस आहे आणि त्या जागेच्या स्पेस भरण्याचं काम संभाजी ब्रिगेडने करावं ही माझी माफक अपेक्षा आहे, म्हणून मी आज सभेला उपस्थित राहिलेलो आहे. मला वाटतं लढूया, इतिहास घडूया. आणि प्रवीण दादांना सांगेल, आता राजकारणात भाग घ्या, कार्यकर्त्यांना घेऊन भाग घ्या. पुढचं सरकार आपलं आलं तर तुम्ही सत्तेमध्ये या, आमची तुम्हाला निश्चितपणे शुभेच्छा आणि शुभेच्छा आहे. आणि ते जर आलं तर हा कार्यकर्ता जोमाने परत उभा राहील. मी फार वेळ घेणार नाही, पण मला कधीतरी तुमच्या ब्रिगेडच्या आंदोलनाला बोलवत जा. मी पण चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला कार्यकर्ता असतो तो शांत बसत नसतो. आम्हाला साहेबांनी सांगितलं कुठं लढ म्हणा की आम्ही लगेच लढायला उभी राहतो. विजय पराभवाचा विचार करायचा नसतो, तुम्ही चर्चेत कसा येतं त्याचा पराभव त्याचा विचार करायचा असतो. आणि मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता सातत्याने चर्चेत आला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये इतक्या संघटना आहे, पण सांगितलं पाहिजे संभाजी ब्रिगेड, यस, हे ब्रिगेड असं आहे की समाजासाठी लढतंय. भले 5 कार्यकर्ते असून द्या, पण त्या 5 कार्यकर्त्यांनी या असलेल्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावर त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या शहरामध्ये असं काही आंदोलन करावं की एक दिवस असा येईल की सर्व संघटनेमध्ये सर्वात महाराष्ट्रात मोठी संघटना कुठली असेल तिथे संभाजी ब्रिगेड असावी. ही सदिच्छा या ठिकाणी देतो. आणि मी तुमचा शुभचिंतक आहे, तुमचा कार्यकर्ता आहे. आपण ज्या वेळेला मला सांगाल त्यावेळेला मी तुमच्या आंदोलनामध्ये पहिला उपस्थित राहील हे वचन देतो. आणि मनापासून आपल्याला सदिच्छा देव जाताना सांगतो, जाताना एवढं पेटून उठा, महाराष्ट्राला तुमची गरज आहे. महाराष्ट्र वाट बघतोय, सर्वसामान्यांचा आवाज होण्यासाठी संभाजी ब्रिगेड व्हावं हे सदिच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.